नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सागरची हळद पूर्ण झाल्यानंतर चालू होते ती मुक्ताची हळद आणि सागरची उष्टी हळद घेऊन संगीताताई मुक्ताला लावण्यासाठी येतात. मात्र त्या कोळी पद्धतीमध्ये जास्त हळद लावत असतात, त्यामुळे सगळेजण बघतच राहतात. त्यावेळी मुक्ताची आई मुक्ताला त्यांना बोलते, जरा सावकाशच लावा ना. त्यावेळी त्या बोलतात, हळद आहे आणि तीसुद्धा आम्हा कोळी लोकांची, त्यामुळे गाजलीच पाहिजे. त्यावेळी त्या मुक्ताला हळद लावतात. मात्र मुक्ताला हळद त्या भरपूर लावत असतात. त्यावेळी मुक्ताला कसं तरी वाटत असतं आणि ती सागरजवळ पाहत असते. सागरला तिची मजा वाटत असते, कारण मुक्ता सागरच्या हळदीच्या वेळी हसलेली असते म्हणून सागर तिच्यावर हसत असतो. तर इकडे इंद्रा कोळी बोलतात की संगे अजून हळद लाव, आपली हळद आहे ना मग गाजलीच पाहिजे. त्यावेळी संगीताताई हळद लावतात. त्यावेळी मुक्ताची आई त्यांना थांबवते आणि बोलते, बस झाली. त्यावेळी संगीताताई बोलतात, हळद आहे ती 2 दिवस तरी गेली नाही पाहिजे. त्यावेळी गोखले वहिनी बोलतात की नाही, 2 दिवस काय 2 आठवडे जाणार नाही. त्यावेळी संगीताताई बोलतात, हळदीमध्ये ऊर्जा असते, बघा तुमची पोरगी कशी नक्षत्रावाने दिसतेय. ते बघून मुक्ताची आई खूप खुश होते. तर सर्वजण त्यांची हळद पाहत असतात. त्यावेळी संगीताताई बोलतात, मुक्ता खूप छान दिसते आणि खूप भाग्यवान आहे, ती एवढ्या चांगल्या घरात पडली आहे. त्यावेळी माधवीताई ऐकतच राहतात आणि त्या बोलतात, हो माहीत आहे. त्यावेळी संगीताताई बोलतात, तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला अशी घरं मिळाली आहेत, कारण यांना मी लहानपणापासून ओळखतो, ती खूप चांगली लोकं आहेत. त्यावेळी सर्वजण त्यांच्याजवळ पाहतच राहतात. तर पुढे पाहायला मिळतं की संगीताताई बोलतात की माझीही 3 मुली आहेत, त्यांचीही लग्न करायची आहेत आणि मला असं श्रीमंत घर बघायचं आहे. त्यावेळी माधवीताई बोलतात, हो नक्कीच पाहूया, नक्कीच तुमच्या मुलींची पण चांगल्या घरात लग्न होतील. त्यावेळी ते दोघेही भावूक झालेले असतात. त्यावेळी माधवीताई त्यांना मिठी मारतात आणि बोलतात, मी तुमच्यासाठी नक्कीच स्थळं बघेन. त्यावेळी संगीताताई खूप खुश होतात आणि त्या बोलतात, मुक्ताची अगोदर नजर काढा. आणि त्यावेळी माधवीताई बोलतात, का? त्यावेळी त्या बोलतात, कारण माझीच नजर लागायची त्याला. त्यावेळी माधवीताई लगेचच तिला काजळाचा टीका लावतात. त्यानंतर संगीताताई तिची नजर काढतात आणि बोलतात, बघितलात, आज माझीच नजर लागली असेल तिला. त्यानंतर संगीताताई माधवीताईंचा निरोप घेतात आणि निघणारच असतात. त्यावेळी त्या बोलतात की तुम्हीसुद्धा माझ्या मुलींच्या लग्नासाठी प्रार्थना करा. त्यावेळी माधवीताई बोलतात, हो स्वामी आहेतच, त्या बघतील. त्यानंतर पुढे पाहायला मिळतं की माधवीताई आणि पुरुषोत्तम खूपच भावूक झालेले असतात. त्यांना आपल्या मुलीचं लग्न ठरलं या गोष्टीवर विश्वासच बसत नसतो. त्यावेळी माधवीताई पुरुषोत्तमला बोलतात की खरंच ती खूप चांगली माणसं आहेत, मला आत्ता समजलं की ती खूप चांगली माणसं आहेत. त्यावेळी ते बोलतात, हो. त्यानंतर माधवीताई बोलतात, आहेत चांगली, फक्त एवढंच की धांगडधिंगाणा त्यांचा जास्त असतो. त्याचवेळी सुरू होते ती सागरची हळद. सर्व भावंड मिळून सागरला नाचायला घेतात. त्यावेळी इंद्रा कोळी सागरला नाचायला घेत असतात. मात्र सागरचा मूड नसतो, त्याचा कशातच लक्ष नसतो. त्यावेळी संगीताताई, इंद्राताई खूप मजा करत असतात, भाऊही नाचत असतात.
त्यानंतर संगीताताई घरी जायला निघतात. त्यावेळी त्या इंद्राताईंना बोलतात, तिन्ही मुली एकट्याच घरी आहेत, मला घरी जावंच लागेल. त्या बोलतात, चालेल जा, पण तुझ्या मुलींच्या लग्नाला मला नक्की बोलव. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की सागरला नारळाच्या दुधाची आंघोळ घालायची असते, त्यामुळे सगळी तयारी चाललेली असते. कोमल नारळाच्या दुधाचं पाणी घेऊन येते. तर सर्वजण सागरला आग्रह करतात की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे व्हायलाच पाहिजे, पण सागर काही तयार नसतो. मग इंद्राताई नाईलाजाने त्याला बोलतात, शास्त्रासाठी थोडं तरी करून घे, म्हणून सागर तयार होतो. मग इंद्राताई आंब्याच्या पानाने थोडं थोडं त्याच्या अंगावर ते पाणी शिंपडतात, कारण त्यांच्यामधल्या पद्धतीनुसार रीतिरिवाजानुसार त्यांना त्यांचं लग्न थाटात करायचं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की सावणी फोनवर बोलत असते, त्यावेळी ती मेकॅनिकल शोधत असते, मात्र तिला मेकॅनिकल मिळत नाही आणि जो मिळालेला असतो तो भरपूर पैसे सांगतो. त्यावेळी सावणी चिडते आणि हर्षवर्धनला बोलतात, बघणारे किती पैसे सांगतात ही लोकं. त्यावेळी हर्षवर्धन बोलतो, सर्वच गोष्टी काही सौंदर्यावर होत नाही. त्यावेळी सावनीला खूप राग येतो. सावनी बोलते, तिकडे माझ्या गाडीत एवढा महागडा नेकलेस राहिला आहे, त्याची मला काळजी वाटते आणि तुला इकडे असं बोलावंसं वाटतंय. त्यावेळी हर्षवर्धन बोलतो, त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे ती आपलं झालेलं बोलणं की कोणत्याही परिस्थितीत मुक्ताला आपल्या बाजूने करून घ्यावंच लागणार आहे. त्यावेळी हर्षवर्धन सागर कोळीच्या लग्नाची बातमी आलेली दाखवतो, मात्र तिथे लिहिलेलं असतं की मुलीचं नाव गुलदस्त्यात. त्यानंतर आपल्याला सर्वांचा लाडका दादूस याचा धमाकेदार परफॉर्मन्स पाहायला मिळतो, कारण सागर आणि मुक्ताच्या लग्नासाठी दादूस आलेला असतो. त्यावेळी दादूस खूप छान गाणी म्हणत असतो आणि त्या गाण्यावर सर्वजण डान्स करत असतात. त्यावेळी दादूस मुक्ता आणि सागरला डान्स करण्यासाठी घेतो, मात्र ती दोघंही यायला लाजत असतात. मात्र काही झालं तरी दादूस त्यांना घेतो आणि आपल्यासोबत डान्स करायला लावतो. अशा प्रकारे सर्वजण डान्स करत असतात. त्यावेळी सर्वजण खूप खुश असतात. मात्र स्वातीला हे आवडत नसतं. स्वातीला वाटत असतं आपली हळद आहे आणि दणक्यातच व्हायला पाहिजे. तर इकडे इंद्रा कोळी आणि दादूस खूप छान डान्स करत असतात. त्यावेळी सर्वजण टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर दादूस भाऊंना, इंद्रा कोळींना सगळ्यांना एकत्र घेतो आणि डान्स करायला लागतो. दादूसच्या गाण्यावर सर्वांनी ठेका धरलेला असतो. दादूस मुक्तालाही डान्स करायला घेतो. त्यावेळी मुक्ताला तिची आई अडवते आणि बोलते, दादूस नका हो. त्यावेळी दादूस काही ऐकत नाही आणि मुक्ताला डान्स करायला घेतो. तर अशा प्रकारे दादूसच्या गाण्यावर सर्वांची मज्जा मस्ती धिंगाणा चालू असतो आणि सर्वजण दादूसच्या गाण्याचा आनंद घेत असतात. त्यावेळी मुक्ता आणि सागर मात्र शांत उभे असतात. तर इकडे स्वाती आणि लकीला हे आवडत नसतं, त्यांना त्यांना धागडधिंगाणा हवा असतो. म्हणूनच स्वाती आणि लकी ठरवतात की ह्यांना ज्यूसमधून दारू पाजावी. म्हणून स्वाती आणि लकी घरात येतात आणि ज्यूसमधून दारू भरून सर्वांना देण्यासाठी घेऊन जातात. त्यावेळी ती दारू भरलेली घेऊन गेल्यानंतर ती सर्वप्रथम मुक्ताच्या आईला देतात, मुक्ताच्या मावशीला आणि मामांना, त्यानंतर इंद्राताईंनाही देतात.
त्यावेळी सर्वांना ती जबरदस्तीने प्यायला लावतात. त्यावेळी माधवीताईंना त्या ज्यूसची चव वेगळी लागत असते, त्यामुळे ते त्यांना बोलतात, हे ज्यूस वेगळं लागते. त्यावेळी स्वाती बोलते, हो तुमच्यासाठी स्पेशल बनवलं आहे ना. त्यावेळी माधवीताईंना त्यांच्यावर विश्वास बसतो आणि त्या प्यायला लागतात. मग त्यांना अजून हवंस असतं, त्यांना चक्कर आल्यासारखी वाटते, म्हणून मुक्ताचे वडील त्यांना आपल्या हातातला पण ग्लास प्यायला देतात. माधवीताईंना ज्यूस असं वाटल्यामुळे ते अजून पितात आणि अजून झिंगायला लागतात. तर तिकडे मुक्ताचे वडील तिच्याजवळ पाहतच राहतात नक्की काय चाललंय. त्यावेळी स्वातीला खूप आनंद वाटत असतो, कारण तिला वाटत असतं आता खऱ्या अर्थाने आपली हळद साजरी होणार. त्यावेळी माधवीताई नाचायला सुरुवात करतात. त्यावेळी त्या मोठमोठ्याने बोलतात, या विहीनबाई या, मी तुमची वाट बघते, मी कुठे नाचली आहे, मला तुमच्यासोबत नाचायचं आहे. आणि दोघंही नाचायला चालू करतात. त्यावेळी सर्वजण आश्चर्याने त्यांच्याजवळ पाहू लागतात. बघता बघता सर्वजण झिंगायला लागतात. त्यावेळी मामाही त्यांच्यासोबत नाचत असतात आणि स्वाती आणि लकी ह्याचा आनंद घेत असतात. गाणं संपल्यानंतर माधवीताई पुन्हा बोलतात की अजून गाणी लावा. तर इकडे सागर पाहतच राहतो आणि सागरला मजा वाटत असते. तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि विचारते, आपली आई आणि एवढी नाचते आहे, मात्र त्यांना कोणालाच कशाचंच भान नसतं. तर मुक्ता विचार करत उभी राहते. त्यावेळी तिच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणून ती लगेचच सागरजवळ येते आणि सागरला विचारते, तुम्ही खरं सांगा नक्की काय केलं आहे, काय मिसळून दिले माझ्या आईला? माझी आई असं कधीच वागू शकत नाही, तिच्या साधेपणाचा कधी फायदा घेऊ नका सर. त्यावेळी सागर बोलतो, मी असं काहीच केलेलं नाही, पण तो मनातल्या मनात हसतही असतो. त्यावेळी मुक्ता बोलते, तुम्ही असं वागाल असं मला कधी वाटलंच नव्हतं. त्यावेळी सागर बोलतो, अहो एवढं चिडण्यापेक्षा सासूबाई जो आनंद घेतायत तो घेऊ द्या ना, बघा किती छान डान्स करतायत. त्यावेळी मुक्ताला त्याचा राग येत असतो. तर इंद्राताई इकडे घरी येऊन दरवाजा वाजवत असतात, मात्र घराला लॉक केलेलं असतं हेही त्यांना माहीत नसतं, कारण त्या नशेमध्ये असतात. त्यांच्या मागोमाग सागरचे वडील येतात आणि विचारतात, काय करतेस नक्की? त्यावेळी इंद्राताई बोलतात, मला घरी जायचं आहे. त्यावेळी ते बोलतात, अगं घरात कोणी नाही, लॉक आहे, चाव्या सगळ्या वरती आहेत. त्यावेळी ते विचारतात, तू नक्की काय पिला आहेस? त्यावेळी त्या बोलतात, मी तर सरबत पिलं. त्यावेळी ते चावी आणण्यासाठी वरती जातात. तेवढ्यातच तिथे सावनीची एंट्री होते आणि सावनीला पाहून त्या नशेतच बोलतात, ए चटक चांदणे, तू इथे कशी काय? त्यावेळी सावनी त्यांच्याजवळ पाहतच राहते. त्यावेळी मुक्ता समोरून येते आणि तिला आतमध्ये घेऊन जाते. त्यावेळी मुक्ताच्या घरी जी ट्रॉफी सईने तिच्यासाठी बनवलेली होती ती पाहते. त्यावेळी तिला समजतं की ही ट्रॉफी सईने मुक्तासाठी बनवलं आणि म्हणजे सागरचं लग्न हे मुक्तासोबत आहे. पुढील भागात पाहायला मिळतं की मुक्ता ही सागरसोबत लग्न करणार आहे हे कळल्यावर सावनीला खूप राग येतो. त्यास असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि video ला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.